रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रावणाने मरताना लक्ष्मणाला चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या कोणत्या? की ज्या गोष्टी आजही आपण जीवनात प्रासंगिक आहेत. जर तुम्ही ह्या चोर चार गोष्टी समजून घेऊन जीवनामध्ये आचरणात आणल्या तर तुम्ही यशस्वी व्हालच. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या चार गोष्टी. अर्थात यशस्वी जीवन जगण्याचे ज्ञान सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे. हे तर माहीतच आहे की ज्ञान रावण एक महान ज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ माता सतीचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा रावण मरणानंतर अवस्थेत पडलेला होता आणि अंतिम घटिका मोजत होता, तेव्हा भगवान श्रीरामाने स्वतःहून त्याचा छोटा भाऊ लक्ष्मणला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. या ठिकाणी सर्वात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट हे आहे की रावणाने त्याच्या शत्रूला हे ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केली नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले जीवन शिक्षण या काळातील लोकांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे, जेवढे त्रेतायुगात उपयोगी होते. भगवान श्रीराम आणि रावणाचे युद्धात अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणाच्या अवस्थेत पडला होता, तेव्हा भगवान श्रीराम स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनातील रजनीतीचे ज्ञान घे, राजनीतीचे ज्ञान घे. आपण थोरले भाऊ. भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मण सुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलता आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे काही देऊ शकतो? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महान ज्ञानी सुद्धा आहे. तो एक महान पंडित देखील आहे. तो एक महान शिवभक्त आहे. तो एक ब्राह्मण आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्याजवळ जा आणि त्याच्याकडून जीवनाचे ज्ञान मिळवून घे. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एकच सांगेल, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा नक्की लिहा. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या जवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित राजनैतिक ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काही प्रत्युत्तर दिले नाही. खूप वेळ झाला तरी रावण काही बोलेना, म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामाकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो डोक्याजवळ ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीराम श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला प्रभू रामासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तू सदैव तुझ्या सोबत राहिला आहेस. लक्ष्मण, लक्ष देऊन ऐक. मी आज तुला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. कोणतेही शुभकार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जो काही शुभकार्य करायचे असेल ते लवकर करावे, कारण आयुष्य अनिश्चित असते. कधी संपेल कुणालाही माहीत नसतं. शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये. तसेच अशुभ कामे जेवढी शक्य होतील तेवढी टाळावी पाहि टाळावी. लक्ष्मणा, आम्ही सुद्धा हे चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली. शुभ कार्य नेहमी टाळलं राहिलो. मी प्रभू रामांच्या चरणांवर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्ये माझा विजय समजला नसता तर माझी ही दैन्य अवस्था देखील झाली लक्ष्मी न झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामाविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखले की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाच्या रूपांमध्ये स्वतः नारायण आले आहेत. काही करायचे किंवा कोणतेही शुभकार्य असेल ते गाजावाजा न करता करा आणि लवकर करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाही. आणि जे लोक आपल्या शुभ कार्यांमध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करतात, आपल्या अहंकार आपला सर्वात मोठा दुश्मन बनून जातो. म्हणून तर माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणांवर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी अशी वाईट अवस्था आहे. शत्रू किंवा रोग हा लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला स्वागत केले की शत्रू किंवा रोग आधी छोटासा असला तरी त्याला कमी लेखू नका, कारण छोटीशी चूक मोठं नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला कधीही निर्बल समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते, तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत. माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे काहीच वाकडं करू शकत नाहीत. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळेच माझा अंतिम श्वास मी मोजत आहे. जर मी वानराला व मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजलं नसतं तर माझी ही अशी दशा झाली नसती. त्याचबरोबर स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले, व्यक्तिगत रहस्य कोणालाही सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि आपली कमजोरी बाजू कोणाला सांगू नका. कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कुणीही वध करू शकणार नाही. परंतु मी काय केले, मी माझे रहस्य माझ्या बिभीषण विभीषण या भावाला सांगितले आणि ही चूक आज माझ्या मृत्यूचे कारण बनली. त्यामुळे कुणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित गुप्त काही गोष्टी सांगू नका. आपले धन, आपली स्त्री सर्व काही गुप्तच ठेवा. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशांमुळे आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावेत असे नाही. आपल्यासाठी फक्त यामधून मिळणारा उपदेश खूप जास्त महत्त्वाचा आहे. हे उपदेश समजून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये त्याचा निश्चितच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं म्हणजे असं, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्यावेळेस आपल्या जिभेला सहनशक्ती जशी जागी होते, आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कुणी पाहिले तर त्याची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तर आपल्यावरती वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्या शुभ आशीर्वाद देत असतात. कोणाशी प्रेम त्याला न सांगता करावं. आपल्या आवडीच्या व्यक्तींसोबत जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात. कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्याचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून कामे करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्यासोबतच तुमचा मौल्यवान वेळ जो आहे तो खर्च करा.
झालेले नुकसान कोणाला सांगू नका. या जगात खूप कमी लोक आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःखी होतात. मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेचच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे जमतच नाही. लोकांना नेहमी जाणून घेण्याच घ्यायचं असतं की तुम्ही किती कमावता. तुम्ही तुमचं पैसा, संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोणी किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. त्याचबरोबर चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपना अपमानाचा रडगाणं गात बसला तर उठसूट कुणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद करा. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचारतात जे त्यांचे हिताचे असतात. कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांच्या डोळ्यांमध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून देत नाहीत आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तींबरोबर वाद घालण्यास रस मानत नाहीत, शांत राहणेच पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ते त्याचा निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळ आली तर प्लॅन बी देखील त्यांचा तयारच असतो. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली असेल तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणाला सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळणे. कारण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमीच मिळतात. जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर कधीही खरं वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक जास्त असते. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना देखील प्रसन्न करतं, कारण आपण केलेलं दान जर आपण इतरांना सांगितलं तर त्या दानाचं महत्त्व, त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती होत नाही. पूर्वेपासूनच लोक म्हणतात म्हणत आले आहे की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त ठेवावे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.